हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य.
जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्थामार्फत आमचे दक्षिणचे माजी आमदार शिवशरण अण्णा बिराजदार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज शिवशरणा शिवशरण अण्णा बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे जे गरजू रुग्ण आणि पेशंट, त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार म्हणून शिरा आणि उपीट दोनशे ते अडीचशे लोकांना वाटप करून त्यांचा वाढदिवस येथे साजरा करण्यात आले. असेच जनसेवेचे कार्य निरंतर त्यांच्या हातून घडत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.